आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, चैत्र नवरात्रीमधली आज अष्टमी तिथी आहे आणि उद्या नवमी तिथी आहे. तर ह्या दोनही तिथी खूप महत्त्वाच्या आहेत आणि आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. तर बघा, चैत्र नवरात्रीची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून झालेली होती आणि उद्या रामनवमीला चैत्र नवरात्रीतला शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्या महानवमी आहे. तर बघा, आज आणि उद्या आपल्या कुलदेवीसाठी आपल्याला काही खास सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आपल्याला लवंगाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे आणि घरातील मुख्य स्त्रीने, महिलांनी आपल्या कुलदेवीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण बघा, कुलदेवीचा जो कुळाचार असतो तो खूप महत्त्वाचा असतो. कुलदेवीचं नामस्मरण करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, समाधान राहावं, भरभराट यावी, वर्षभर आपल्याला कशाची कमतरता पडू नये, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपली स्वतःची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि नवरात्रीमध्ये आपण या सेवा करतच असतो. तसं तर वर्षभर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केलीच पाहिजे, पण बघा, चैत्र नवरात्र असेल किंवा शारदीय नवरात्र उत्सव असेल तर त्यामध्ये आवर्जून आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा ही करायचीच आहे. आणि बघा, दुर्गाष्टमी आहे आज, त्याचबरोबर आज मंगळवार आहे आणि उद्या महानवमी आहे. तर या दोनही दिवशी महिलांनी हे उपाय आपल्या कुलदेवीसाठी करायचे आहेत, आपल्या कुटुंबासाठी करायचे आहेत. बघा, तुम्ही या नवरात्रीमध्ये कधीच समजा देवीची ओटी भरलेली नसेल तर अवश्य तुम्ही देवीची ओटी भरा, खणा नारळाने ओटी भरा. तुम्हाला जसं शक्य असेल तशी तुम्ही ओटी भरू शकता. तिथे मुख्य स्थानावरती जाऊन जर ओटी भरणं शक्य असेल देवीची तर अवश्य तिथे जा, किंवा मग तुमचं जे ग्राम देवी असेल किंवा माता लक्ष्मीचं कुठलंही मंदिर असेल तुमच्या गावामध्ये तर तिथे जाऊन तुम्ही आज किंवा उद्या देवीची ओटी भरू शकता. किंवा एका सवाष्णीची जरी तुम्ही ओटी भरली तरी चालेल. त्याचबरोबर बघा, आपल्याला जे विड्याचं पान असतं तर ते घेऊन ते आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. मी याच्यावर देखील व्हिडिओ बनवलेला, पण जर तुम्ही या नवरात्रीमध्ये असं विडा जो असतो तो अर्पण केलेला नसेल तर अवश्य तुम्ही आज किंवा मग उद्या किंवा दोन्ही दिवस तुमच्या कुलदेवीला विडा हा अर्पण करा. त्यासाठी तुम्हाला विड्याची दोन पानं घ्यायची, त्यामध्ये काठ, चुना, लवंग, वेलची ठेवायची आहे, खडीसाखर किंवा गुलकंद ठेवायचा आहे आणि तो तुम्ही तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. थोड्या वेळाने तुम्ही हा विडा जो आहे तो खाऊ शकता, तो आपल्याला कुठेही फेकून द्यायचा नाही. तर हे उपाय मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहेत. तर बघा, आपल्याला अजून एक वस्तू आज आपल्या कुलदेवीला आवर्जून अर्पण करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता समजा तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती पण नाही आहे, टाक पण नाही आहे, फोटो पण नाही आहे, तर जी लक्ष्मीची मूर्ती आहे तुम्ही त्यावरती हा उपाय जो आहे तो करू शकता किंवा मूर्ती तुम्ही माता लक्ष्मीची जी आहे ती घेऊ शकता. तर बघा काय करायचं आहे, जो कुलदेवीची मूर्ती आहे, टाक आहे किंवा फोटो आहे, तर आज तुम्हाला व्यवस्थित छान अशी देवपूजा करायची आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. तुम्हाला जी कुठली आरती येते ती तुम्ही म्हणू शकता, पण अवश्य तुम्हाला अशी आरती ही म्हणायची आहे. आरती म्हटल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. सोळा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. बघा, या सेवेला कंटाळा करू नका, कारण अत्यंत प्रभावी सेवा आहे ही. वर्षभर आपल्याला कशाचीच कमतरता पडत नाही असा हा उपाय आहे. सर्वांनी करून बघा. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. रात्री बारापर्यंत हा उपाय कधीही तुम्ही करा. हा व्हिडिओ जेव्हा बघणार लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर सोळा लवंगा तुम्हाला घ्यायच्यात. एक लवंग हातात घ्यायची आहे. कुलदेवीसमोर तुम्हाला बसायचं आहे. मूर्तीसमोर, टाकासमोर, फोटोसमोर किंवा देवघरासमोर तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसायचं. एक लवंग हातामध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम रोज घरात म्हटल्याने तुमचे जे आर्थिक प्रॉब्लेम आहेत किंवा ज्या काही अडचणी तुम्हाला पैशांसंबंधी आलेल्या आहेत त्या सर्व सुटतात. माता लक्ष्मीचा, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती अखंड राहतो. तर बघा, महालक्ष्मी अष्टकम जर तुम्हाला शक्य असेल तर रोज तुम्ही म्हणत चला संध्याकाळच्या वेळेला, आणि आज आणि उद्या आपल्याला हा उपाय तर करायचाच आहे. शक्य असेल तर आज करा, नसेल शक्य तर उद्या महानवमीला देखील हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वेळ झाला हा व्हिडिओ बघायला, उद्या बघितला तुम्ही तर उद्या महानवमीला देखील तुम्ही हा उपाय रात्री बारापर्यंत करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, लवंग घ्यायची आहे हातामध्ये, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ती लवंग तुम्हाला दुसऱ्या एका ताटात ठेवायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची आहे, पुन्हा महालक्ष्मी अष्टकमचा एक पाठ करायचा आहे, म्हणजे पठण करायचं आहे, पुन्हा ती लवंग ठेवायची आहे. असे तुम्हाला सोळा वेळा ती लवंग हातात घ्यायची आहे आणि सोळा वेळा असं तुमचं महालक्ष्मी अष्टकम हे बोलून होणार आहे. त्यानंतर या ज्या लवंग आहेत तुम्हाला लाल एका कापडामध्ये बांधायच्या आहेत.
त्यावरती आधी हळद कुंकू व्हायचं आहे आणि लाल कापडावरती या सोळा लवंगा ठेवल्यानंतर हळद कुंकू वाहिल्यानंतर काही वेळ कुलदेवीसमोर, माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ते ठेवा लवंगा आणि थोड्या वेळाने काय करायचं आहे तुम्हाला, त्याची पुरचुंडी बांधायची आणि तुमच्या तिजोरीत ठेवायची. शुक्रवार असेल, मंगळवार असेल, पौर्णिमा असेल, शुभतिथी असेल तेव्हा तुम्हाला फक्त धूपदीप ओवाळायचा आहे आणि अशी तुम्हाला ही पुरचुंडी आहे ती तुम्हाला तिजोरीत ठेवायची. किंवा तुमचं दुकान आहे, स्टेशनरी दुकान आहे किंवा मग पार्लर आहे किंवा अजून कुठलाही व्यवसाय आहे तुमचा, छोटा मोठा उद्योग कसलाही असू द्या, तिथे देखील तुम्ही ही पुरचुंडी ठेवू शकता. आता बघा, लवंगांचा हा उपाय का करायचा, तर लवंग कुलदेवीला माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तिच्या सुवासाने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. कधीच आपल्याला आर्थिक तोटा होत नाही आणि आपली वर्षभर भरभराट होते. त्यामुळे आपल्याला हा उपाय आज किंवा मग महानवमीला उद्या करायचा आहे. तर बघा, अजून एक आपल्याला उपाय हा करायचा आहे. तर आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन आज किंवा उद्या अष्टमीला किंवा मग नवमीला करू शकता. किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती देखील कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला काय करायचं आहे, लवंगांचं अर्चन आपल्या कुलदेवीच्या टाकावरती, मूर्तीवर, फोटोवर करायचं आहे किंवा महा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर करायचं आहे. यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. तुम्ही एकशे आठ लवंगा घेऊ शकता किंवा मग एकवीस लवंगा घ्या किंवा अकरा घ्या लवंगा. एक लवंग घ्यायची आहे तुम्हाला, नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असा मंत्र म्हणायचा आहे. आणि ती जी लवंग आहे ती तुम्हाला कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर, फोटोवर किंवा मग श्रीयंत्रावरती अर्पण करायचे आहे. एकवीस घेतल्या असतील तुम्ही लवंगा तर एकवीस वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणावा लागेल आणि ती लवंग जी आहे ते अर्पण करायचे आहे. एकशे आठ लवंगा घेतलेल्या असतील तर तेवढ्या लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. लवंगा घेत असताना उपायांसाठी तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका, वापरलेल्या लवंगा घेऊ नका, कारण आपले हात त्याला लागलेले असतात, त्यामुळे अशा लवंगा वापरू नका. चांगल्या नवीन लवंगा तुम्ही आणू शकता आणि वापरू शकता. तर तुम्ही आज महा आज अष्टमीला किंवा मग उद्या नवमीला हे उपाय सर्व करू शकता. अवश्य असं अर्चन जे आहे लवंगांचं ते आपल्याला कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर, मूर्तीवर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर करायचं आहे. या लवंगा काय करायच्या तर तुम्ही त्या रोज एक एक चघळू शकता. महत्त्वाच्या कामाला जा जाताना देखील तुम्ही तोंडामध्ये ठेवू शकता ही लवंग किंवा चहामध्ये तुम्ही टाकून तो चहा पिऊ शकता, घरातील सर्वांना देऊ शकता. फक्त तिखट पदार्थांमध्ये आपल्याला हे लवंग जे आहेत ते वापरायचे नाही, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेला हा उपाय असतो, त्यामुळे आपल्याला हे गोड पदार्थांमध्ये वापरायचे किंवा आपल्या तोंडामध्ये हे ठेवायचं आहे.
त्याचबरोबर बघा, संध्याकाळच्या वेळेला आज अष्टमीला उद्या नवमीला काय करायचं तुम्हाला, कापूर जाळायचा आहे. कापूर जळताना त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे जोपर्यंत ती लवंग जळत आहे तोपर्यंत. त्यानंतर हे जे आहे धूर तो संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर अवश्य हा पण उपाय आपल्याला आज अष्टमीला आणि उद्या नवमीला करायचा आहे. तर आवर्जून हे सगळे उपाय तुम्ही घरामध्ये करा. कुलदेवीचा आशीर्वाद राहण्यासाठी आपल्यावरती, त्याचबरोबर माता लक्ष्मीने अखंड वास करावा आपल्या घ घरामध्ये, यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत आणि सर्व महिलांनी हे उपाय आवर्जून करा. शक्यतो महिलांनीच करा. जर महिलांना शक्यच नसेल तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडून देखील करून घेऊ शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण आज दुर्गाष्टमीला आणि त्याचबरोबर उद्या नवमीला हे सर्व उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील काहीतरी चांगली माहिती यातून कळेल.